शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आता केशर आंबा जे लोडिंग चाललेलं आहे, हे पंधरा जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री अतुल सिंह खोत सर, मुक्काम पोस्ट गोवर्धनवाडी, तालुका जिल्हा धाराशिवसाठी शंभर रुपयांना रोप आपल्याला घरपोच येते. ओरिजिनल कोकणातील केशर आंबा, स्वतःचे मदर प्लांट आहेत. नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानाला बिल मिळतं आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सर्व सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. महाराष्ट्रातील आणि कोकणातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, स्वतःचे मदर प्लांट आहेत. अशा प्रकारचे हे केशर आंबा जो आहे, सधन पद्धतीने लागवडीसाठी बारा बाय सहा, बारा बाय आठ, नऊ बाय सहा, दहा बाय सहा ह्या अंतरान लागवड. एकरामध्ये सहाशे पन्नास रोपं लावू शकतो आहे. रोप लावल्यापासून एकच वर्षात फळधारणा. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी शंभर रुपयांनं रोप घरपोच. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदानाला बिल असे ही रोपं योग्य मार्गदर्शन आणि यामुळे आपल्याला महाराष्ट्रात आपली साठ हजार एकर लागवड आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.